नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडीवरती एक LECTURE बघतोय आणि ते म्हणजे महाराष्ट्राशी संबंधित ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत ह्या आपण कव्हर करणार आहोत. तर तुम्हाला तुमच्या येणाऱ्या PSI आणि राज्यसेवा या परीक्षांमध्ये हे अतिशय महत्त्वाचं LECTURE आहे. याच्यामधून तुम्हाला बरेच प्रश्न दिसू शकतात, त्याच्यामुळे LECTURE व्यवस्थित बघा आणि LECTURE झाल्यानंतर शेवटी तुमच्या नोट्स पण बनवा. ओके, तर आता वेळ न वाया घालवता आपण लेक्चरची सुरुवात करूया. तर आपल्या या लेक्चरमधली पहिली न्यूज आहे ती म्हणजे महाराष्ट्र आणि एफ डी I याच्याशी संबंधित. एफ डी I म्हणजे तुम्हाला माहिती असेल फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. तर महाराष्ट्र आपल्या हिंदुस्थानामध्ये टॉप नंबरचा स्टेट ठरला एफ डी I येण्यामध्ये, म्हणजे गुंतवणुकीत आपला महाराष्ट्र टॉपला आहे. भारतामध्ये पंधरा डिसेंबरला हा अहवाल जाहीर झाला होता. तर आपल्या पूर्ण भारतामध्ये एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा एफ डी I आला आहे, म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट झाली. त्यापैकी अडुसष्ट हजार चारशे नऊ कोटी फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट झालेले आहेत, म्हणजे more than fifty eight to sixty percent, near about sixty percent हा आपल्या महाराष्ट्रामध्येच एवढी एफ डी आयची गुंतवणूक झाली आहे. त्याच्यामुळे हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, तुमच्या एक्झाममध्ये याच्यावरती प्रश्न बनू शकतात. तर एक नंबरला आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रानंतर दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, ती म्हणजे तेवीस हजार चारशे पंधरा करोड एवढी. त्यानंतर आंध्र प्रदेश आहे, त्यानंतर कर्नाटक. ओके, पहिले चार नावं तरी तुम्हाला माहिती पाहिजेत. एक नंबरला आहे महाराष्ट्र, त्यानंतर दिल्ली, त्यानंतर आंध्र प्रदेश आणि कर्नाटक. हे चार राज्य लक्षात ठेवा, म्हणजे एक केंद्रशासित प्रदेश आहे त्याच्यामध्ये. ओके, तर महाराष्ट्रामध्ये पण गुंतवणूक कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये झाली आहे, तर बांधकाम, पायाभूत सुविधा, कॉम्प्युटर हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर्स, दूरसंचार, त्याचबरोबर वाहने आणि औषधे या जे उद्योगधंदे आहेत या गोष्टींशी रिलेटेड, तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा की महाराष्ट्र आपल्या देशामध्ये एफ डी I गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकाचं राज्य बनलं. पुढची न्यूज बघू आपण. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याच्या कामांसाठी, जे रस्त्याची जी कामं निघतात तर या कामांसाठी प्लास्टिकचा कचरा, म्हणजे जे निरुपयोगी प्लास्टिक होतं तर ते यूज करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पण आता कुठल्या क्षेत्राच्या कामांमध्ये, तर अशा भागात जिथं लोकसंख्या पाच लाखांपेक्षा जास्त आहे अशा शहरांमध्ये, म्हणजे पाच लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेले शहरं आणि त्याच्या पन्नास किलोमीटरच्या रेडियसमध्ये जी जी रस्त्याची डांबरीकरणाची कामं निघतील तर अशा कामांमध्ये प्लास्टिक जे निरुपयोगी होतं, जे कचरा स्वरूपातलं होतं, तर ते यूज करणं बंधनकारक केलेलं आहे. याच्यामुळं काय होईल, तर रस्त्याची क्वालिटीसुद्धा चांगली होईल, कारण हे जे प्लास्टिकचा यूज आहे रस्त्यामध्ये हे काय पहिल्यांदा होत नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा टेक्नॉलॉजी जपानमध्ये निघाली होती आणि बऱ्याच वर्षांपूर्वी, तर जपानमध्ये ते यूज झाला होता पहिल्यांदा कचरा. त्यानंतर रस्ते तर चांगल्या क्वालिटीचे बनतीलच, मात्र जे गटार तुंबण्याचा प्रकार होतो सिटीमध्ये तर तो पण होणार नाही आणि खर्च जो लागतो याच्यामध्ये आठ ते दहा पर्सेंट बचत होणार आहे. म्हणजे जो रस रस्त्याच्या कन्स्ट्रक्शनची जी कॉस्ट आहे याच्यामध्ये आठ ते दहा पर्सेंट बचत सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला एक्झाममध्ये हा एन्व्हायरमेंटशी रिलेटेड असल्यामुळे सुद्धा विचारू शकतात. ओके, पुढची न्यूज बघू. ही एक महत्त्वाची अचिव्हमेंट म्हणायला लागेल आपल्या महाराष्ट्राची. तर महाराष्ट्रातील दहा हजार सातशे सत्तर या ग्रामपंचायती ओपन डिफिकेशन फ्री झाल्यात. ओके, ही चांगली अचिव्हमेंट आहे आपली. ओपन डिफिकेशन फ्री म्हणजेच हगणदारी मुक्त झाल्यात. ओके, तर असा पहिला जिल्हा कुठला होता तर सिंधुदुर्ग होता. लक्षात ठेवा की सिंधुदुर्ग हा पहिला ओपन डिफिकेशन फ्री स्टे सॉरी जिल्हा आहे. तर आत्तापर्यंत सातारा पण ओपन डिफिकेशन फ्री झालंय, रत्नागिरी पण आणि कोल्हापूर पण. तर टोटल चार जिल्हे आहेत, सिंधुदुर्ग, त्यानंतर सातारा, रत्नागिरी आणि कोल्हापूर. एकूण एकोणसाठ तालुके हे सुद्धा हगणदारी मुक्त झालेले आहेत, म्हणजे ओपन डिफिकेशन फ्री झालेले आहेत एकोणसाठ, फिफ्टी नाईन. आता हे कसे काय झाले तर एक योजना होती, एक अभियान आहे, that is स्वच्छ भारत अभियान, तुम्हाला माहिती असेल. तर त्याच्या अंतर्गत स्वच्छ महाराष्ट्रातील अठरा लाख भेटी हे सुद्धा अभियान राबवण्यात आलं. आणि या अभियानामुळे काय झालं तर बऱ्याच आपल्या नेत्यांनी, समाजसुधारकांनी अशा अठरा लाख जणांना भेटी दिल्या आणि तिथं जाऊन त्यांनी शौचालय बांधण्यासाठी म्हणून उद्दिष्टे ठेवली किंवा प्रत्येक लोकांमध्ये जनजागृती केली. ओके, तर अशा अठरा लाख भेटी दिल्यात. त्याच्यामुळे हे अशा अभियानाचं नाव आहे स्वच्छ महाराष्ट्रातील अठरा लाख भेटी. ओके, तर हे एक अभियान होतं. आणि ही जी सगळी माहिती आहे ही आपले राज्यमंत्री म्हणजेच पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली. तर हे कुठले मंत्री आहे ते लक्षात ठेवा, एक्झाममध्ये विचारू शकतात. तर बबनराव लोणीकर हे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आहेत. आता ग्रामपंचायतीची जर आकडेवारी बघितली आपण तर आकडेवारीनुसार देशामध्ये महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक लागतो. म्हणजे आपण ओपन डिफिकेशन फ्रीमध्ये जर ग्रामपंचायतीची आकडेवारी बघितली तर महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये प्रथम क्रम प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. सेकंड नंबरला आहे गुजरात, थर्ड नंबरला आहे उत्तराखंड. त्यांची आकडेवारी सुद्धा तुम्हाला कॉलममध्ये दिसतीये, ती बघून घ्या तुम्ही. आता स्वच्छ भारत अभियानाबद्दल जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर स्वच्छ भारत अभियान हे दोन ऑक्टोबर दो दोन हजार चौदाला सुरू झालं होतं, I guess दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशीच. आणि याचं म्हणजे याच्या आधी पण ही योजना होती, नाही असं नाही, काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा एक अशीच योजना होती, पण दुर्लक्ष दिलं असेल किंवा काय. तर त्याचं नाव होतं निर्मल भारत अभियानाची, म्हणजे निर्मल भारत अभियान, तर हे त्याचं नाव होतं, ज्याचं की आपण नाव चेंज केलं मोदी गव्हर्नमेंटनी, त्याच्यामध्ये थोडेसे मॉडिफिकेशन केले आणि त्याला नाव दिले स्वच्छ भारत अभियान. तर हे पण तुम्हाला थोडं हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड त्याचं माहिती पाहिजे.
आणि हे जे अभियान आहे याच्यामध्ये दोन उपअभियान उपअभियान आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये दोन सब टाईप आहेत. एक म्हणजे स्वच्छ भारत अभियान ग्रामीण आणि दुसरं म्हणजे स्वच्छ भारत अभियान शहरी. ओके, तर या ज्या दोन वेगवेगळे त्याचे उपअभियान आहेत हे दोन वेगवेगळ्या मिनिस्ट्री करून सांभाळले जातात. तर जे स्वच्छ भारत अभियान ग्रामीणवाला आहे तर याचा जो पूर्ण देखरेख आहे ही कोण करतं, तर केंद्रीय पेयजल व स्वच्छता मंत्रालय. ओके, आणि जे स्वच्छ भारत अभियान शहरी कॅटेगरीमध्ये आहे म्हणजे दुसरं जे जो उपअभियान तर त्याची देखरेख किंवा ते कुणाच्या अंडर येतं, तर केंद्रीय शहरी विकास मंत्रालय. ओके, ही नावं तुम्हाला लक्षात पाहिजेत कारण आपल्याला डीप क्वेश्चन विचारला तर अशा प्रकारचा पण विचारू शकतात. आणि जे एम आहे स्वच्छ भारत अभियानाचं हे कधीपर्यंत आहे, तर दोन हजार एकोणीस ज्या वर्षी गांधीजींची दीडशेवी जयंती असेल तर त्यावेळेस आपण भेट म्हणून स्वच्छ भारत त्यांना द्यायचं आहे. ओके, म्हणजे आपलं जे लक्ष आहे स्वच्छ भारत बनवायचं हे दोन हजार एकोणीसपर्यंत आहे आणि I hope की होऊ पण शकतं, कारण जर आपण रिझल्ट बघितले तर दोन हजार सतरापर्यंत आपल्या महाराष्ट्रामधलेच दहा जिल्हे हे हागणदारी मुक्त करण्यात आलेत आणि हेच टार्गेट आता दोन हजार अठरामध्ये तेवीस जिल्हे करण्यात येणार आहे. ओके, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे दोन हजार सतरापर्यंत दहा जिल्हे हागणदारी मुक्त करणे हे टार्गेट ठेवलेलं आहे आणि दोन हजार अठरापर्यंत तो आकडा वाढवून तेवीस जिल्हे करण्यात येईल. त्याच्यामुळं आपला महाराष्ट्र तरी बऱ्यापैकी दोन हजार एकोणीसपर्यंत साफ स्वच्छ दिसेल. पुढची न्यूज बघू. ही पण न्यूज तुमच्यासाठी महत्त्वाचीच आहे, कारण ह्याच्यामध्ये एक टास्क फोर्स आपलं महाराष्ट्र शासनामधले वेगवेगळे विभाग मिळून निर्माण करतायत. तर हे टास्क फोर्स कशासाठी असेल, तर महाराष्ट्रातील जे आदिवासी आहेत, आदिवासी विभाग आहेत किंवा आदिवासी भाग आहेत, तर तिथलचे जे कुपोषणाचं प्रमाण आहे त्याच्यामुळे जे बालमृत्यू होतात तिथं, तर हे समस्या जी आहे ही दूर करण्यासाठी म्हणजे कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी एक टास्क फोर्सची निर्मिती करतायत. तर ह्याच्यामध्ये आरोग्य विभाग इन्क्लूड आहे, आदिवासी विभाग इन्क्लूड आहे आणि महिला बालकल्याण विभाग. तर हे तीन विभाग मिळून हे टास्क फोर्स तयार करणार आहेत. तर याची माहिती जी आहे ही महिला बाल विकास महिला व बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे, त्यामुळे महत्त्वाचं आहे. आणि महाराष्ट्रात तुम्हाला सांगायचं झालं तर बालमृत्यू दर हा देशातल्या तिसऱ्या क्रमांकाचा आहे. म्हणजे महाराष्ट्र हे बालमृत्यू दरामध्ये देशात तिसरं राज्य आहे. भारत भारतामध्ये जर ॲव्हरेज बघितला म्हणजे सरासरी तर एकोणचाळीस हा बालमृत्यू दर आहे, थर्टी नाईन, तोच महाराष्ट्रामध्ये आहे ट्वेंटी फोर, चोवीस. ओके, आणि बालमृत्यूची जी नोंद आहे ही दरवर्षी पूर्ण जगभरामध्ये सहा पॉईंट तीन मिलियन म्हणजे त्रेसष्ट लाख एवढे बालमृत्यू होतात दरवर्षी. आणि बाल म्हणजे जगामध्ये कन्सिडर काय केलं जातं तर पाच वर्षाखालील, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. बाल म्हणजे कोण नेमके, त्यांचा एज क्रायटेरिया काय असतो, तर पाच वर्षाखालील जे असतात ते सगळे बाल.
तर भारतामध्येच या त्रेसष्ट लाखांपैकी दरवर्षी बावीस टक्के मृत्यू हे भारतामध्येच नोंदवले जातात. त्याच्यामुळे आपल्यासाठी फार मोठी समस्या होती आणि एक चांगले इनिशिएटिव्ह आहे. बघू आता याचा काय रिझल्ट येतील. पुढची न्यूज बघू. राज्यातील जे अनुसूचित जाती व नवबुद्ध प्रवर्ग आहे तर अशा प्रवर्गामधल्या शेतकऱ्यांसाठी म्हणून एक गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र शासनाने एक स्कीम काढली आहे. त्याचं नाव आहे डॉक्टर आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावल स्वावलंबन योजना. तर ही योजना फक्त अनुसूचित जाती जमातींसाठीच आहे, नवबुद्धांसाठीच आहे, त्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी. ओके, तर या योजनेअंतर्गत काय होणार आहे तर नवीन पंप दिले जातील, म्हणजे सबसिडीज वाढवल्या जातील, विहिरी खांदण्यासाठी, त्याचबरोबर वीज जोडणीसाठी आकार जो असेल हा थोडा कमी केला जाईल. अजून सूक्ष्म सिंचन म्हणजे जे ठिबक सिंचन वगैरे असेल तर याच्यासाठी अनुदान दिलं जाईल. म्हणजेच एकूणच सांगायचं झालं तर जे अनुसूचित जातीचे जे शेतकरी आहेत, त्याचबरोबर जे नवबुद्ध शेतकरी आहेत तर त्यांचं जीवनमान सुधारावं यासाठी ही योजना आहे आणि त्या योजनेचं नाव आहे डॉक्टर आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. तर आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दहा लाख एकोणतीस हजार एवढे अनुसूचित जाती व नवबुद्ध प्रवर्गातील शेतकरी संख्या आहे. ओके, त्याच्यामुळे फार मोठा वर्ग आहे हा आणि जर अशी प्रगती झाली या वर्गाची तरच बाकीच्या पण स्टेटची आपल्या प्रगती होत जाईल. त्याच्यामुळे हा पण एक चांगला इनिशिएटिव्ह आहे. त्याचबरोबर आणखीन एक अशीच एक योजना आहे, त्याचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर आंबेडकर स्वाधार योजना. तर ही पण अनुसूचित जाती व नवबौद्ध जे विद्यार्थी आहेत ह्यांच्यासाठी ही योजना आहे. तर भोजनासाठी, राहण्याची सोय आणि शैक्षणिक सुविधा पुरवण्यासाठी ही योजना आहे. ओके, तर या योजनेमध्ये काय होईल तर ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल्समध्ये ॲडमिशन नाही भेटत तर अशा विद्यार्थ्यांना राहण्याची सोय, भोजनासाठी सोय आणि त्यांच्या शैक्षणिक सुविधांसाठी थोडासा खर्च, म्हणजे हे थेट अनुदान देणार आहेत. म्हणजे जर आधार कार्ड जर त्या विद्यार्थ्यांनी सबमिट केला असेल तर आधार कार्ड थ्रू त्याचं जे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असेल तर त्या बँक अकाउंटला त्रेसष्ट हजार ते साठ हजार एवढी वार्षिक रक्कम भेटणार आहे. ओके, त्यामुळे अमाऊंट पण मोठी आहे, त्याच्यामध्ये त्याचा बराच खर्च पण निघू शकतो. सध्याचा विचार केला तर त्या मानाने अमाऊंट कमी आहे, पण गव्हर्नमेंट कुठल्या योजनेमध्ये एवढी मोठी अमाऊंट देते तर अशा प्रकारची ही पहिलीच योजना असेल. ओके, तर याच्यातून बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, जवळजवळ पंधरा ते वीस हजार विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे याचा. आणि याचा जो खर्च आहे म्हणजे ज्याचं जे बजेट अलोकेशन आहे हे आहे एकशे एकवीस कोटी. ओके, हे लक्षात ठेवा की भारतरत्न डॉक्टर आंबेडकर स्वाधार योजनेसाठी एकशे एकवीस कोटी एवढा खर्च लागणार आहे.
आणि ही योजना कुणासाठी आहे? जे अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थी आहेत त्यांना भोजनासाठी, राहण्यासाठी व शैक्षणिक सुविधांसाठी थेट अनुदान देणारी ही योजना आहे. ओके, त्रेचाळीस हजार ते साठ हजार एवढी वार्षिक रक्कम दिली जाईल आणि एवढी वार्षिक रक्कम दिल्यानंतर ती डायरेक्टली आधार क्रमांकाने जी बँक अकाउंटला लिंक असेल त्या बँक अकाउंटला ते पैसे जमा होतील. ओके, पुढची योजना बघू. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक नुकताच एक वेगळा उपक्रम आहे याचं उद्घाटन केलंय. तो उपक्रम असा आहे, त्याचं नाव आहे की भरोसा कक्ष. तर या उपक्रमामध्ये काय होतं की ज्या महिलांवरती अन्याय झालेला आहे, म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराच्या बळी पडलेल्या असतील किंवा बा-, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींमुळे ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, तर अशा महिलांना न्याय देण्यासाठी म्हणून हा कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. म्हणजे याचं जे वर्किंग असेल हे पोलिसांच्या अंडर येईल, म्हणजे पोलीसच याचा कारभार सगळा बघतील. तर जसं की वैद्यकीय मदत देणे, मानसोपचार करणे, कायदेशीर सल्ला देणे, तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या की गरजेचं आहे देणं, तर या सगळ्या गोष्टींवरती ग-, म्हणजे याचा सगळ्यां, या सगळ्यांचा फायदा व्हावा त्या महिलेला म्हणूनच हा भरोसा कक्ष स्थापन केलेला आहे. याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे एक जानेवारी दोन हजार सतराला. तर महाराष्ट्रातला हा अशा प्रकारचा पहिलाच उपक्रम होता. याच्या आधी हैदराबादमध्ये हैदराबाद पोलिसांनी असा उपक्रम राबवला होता, तिथं पण पोलिसांनीच याचं पूर्ण नियंत्रण केलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये पण पोलीसच त्याचं नियंत्रण करतील. तर हा भरोसा कक्ष कुठं स्थापन होतोय? तर पहिला भरोसा कक्ष ऑब्वियस आहे नागपूरलाच होणार आहे स्थापन. आणि हा भरोसा कक्ष जो आहे हा चोवीस तास खुल्ला सुद्धा असतो. ओके, त्याच्यामुळे जर विचारलं की भरोसा कक्षाबद्दल समजा तीन चार लाईनर काय क्वेश्चन आले तर आपण सगळे पॉईंट कव्हर केलेले आहेत. एकदा तुम्ही एकदा ओव्हरलुक करा. पुढचा, पुढची न्यूज बघू आपण. एक रिपोर्ट आलाय जो की नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो यांनी म्हणजे एक अहवाल काढलाय म्हणा किंवा एक रिपोर्ट आलाय. तर त्यानुसार दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षामध्ये देशातील ज्या सगळ्यात आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या, तर सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये झाल्यात. ओके, दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या काळातल्या. आणि जर आपण आकडेवारी बघितली तर ही वाढ जी आहे ती मागच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चौदाच्या आणि बेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे, फोर्टी टू पर्सेंटनी. दोन हजार चौदामध्ये पाच हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. त्या मानाने दोन हजार पंधरामध्ये तो आकडा वाढून आठ हजार सात एवढा झालेला आहे. मात्र तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की सगळ्यात जास्त आत्महत्या कुठल्या राज्यामध्ये झाल्यात तर महाराष्ट्रामध्ये. ओके, आपल्यासाठी ही दुर्दैवाची गोष्ट आहे, पण आता नाईलाज आहे, आपल्याला ही आकडेवारी लक्षात ठेवायला लागणारच. पुढची हा प्रश्न तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये दिसू शकतो. हा थोडा स्टार करायला नोट डाऊन करताना, कारण ह्याच्यामध्ये जे नाट्य संमेलन असतात किंवा जे साहित्य संमेलन असतात मराठीचे ते पण, तर त्याच्यामुळं हा प्रश्न महत्त्वाचा बनल. तर अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे सत्त्याण्णवावं होणार आहे आणि तो कुठं होणार आहे तर उस्मानाबादमध्ये होणार आहे. ओके, हे लक्षात ठेवा.
नऊ सात ते नऊ एप्रिल या दरम्यान होणार आहे उस्मानाबादमध्ये. आणि त्याचे जे अध्यक्ष असतील ते आपण आपल्या पर्सन्स इन न्यूज याच्यामध्ये बघितले की जयंत सावरकर हे त्याचे अध्यक्ष आहेत. आणि जर शहाण्णवावं विचारलं, कारण दोन तीन लाईनर क्वेश्चन असतो, हे पण लाईन दिसू शकते की शहाण्णवावे जे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन होतं ते कुठं झालं, तर ते ठाण्यामध्ये झालं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते गंगाराम गवाणकर. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय काय ठेवायचं आहे, सत्त्याण्णवावं अखिल भारतीय नाट्य संमेलन कुठं होतंय, तर उस्मानाबादमध्ये होतंय. त्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर जयंत सावरकर. ह्याच्या आधीचं कुठं झालं होतं, तर ठाण्यामध्ये झालं होतं. ओके, एवढे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. आता त्याचबरोबर एक आणखीन एक अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय आणि ते साहित्य संमेलन नव्वदावं आहे. ओके, म्हणजे ॲक्च्युली ते झालंय, ते तीन ते पाच फेब्रुवारीमध्ये झालं ते. तर नव्वदावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे डोंबिवली येथे झालं. त्याचे अध्यक्ष आपण बघितलेत की डॉक्टर अक्षय कुमार काळे हे त्याचे अध्यक्ष होते. ओके, आणि याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो तुम्हाला की हे जे नव्वदावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं याचं आयोजन आगरी युथ फॉरम या संस्थेने केलं होतं आणि याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं होतं आणि जो समारोप किंवा जो शेवट होता हा शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केला. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळे पॉईंट इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. तर अखिल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कितवं होतं, तर नव्वदावं होतं. कुठं झालं, डोंबिवलीमध्ये झालं. अध्यक्ष कोण होते, डॉक्टर अक्षय कुमार काळे. ह्याचं जे आयोजन होतं ते कुठल्या संस्थेने केलं होतं, आगरी युथ फोरम या संस्थेने केलं होतं. उद्घाटन स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते झालं होतं आणि जो समारोप आहे हा शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते झाला. ओके, तर हे सगळे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. पुढची न्यूज बघू. ही न्यूज पुरस्कारांशी संबंधित आहे. आपण ज्यावेळेस आपला फेब्रुवारी मंथचे जे पुरस्कार आहेत हे एका लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत, तिथं पण आपण हा प्रश्न घेऊ. तर हा पुरस्कार जनस्थान पुरस्कार आहे. हा मराठी भाषेतील प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जातो, सन्मानाचा पुरस्कार मानला जातो. तर हा यावर्षी विजया राजाध्यक्षा यांना भेटलेला आहे. विजया राजाध्यक्ष हे नाव विसरू नका. जनस्थान पुरस्कार. आणि हे पुरस्कार आहेत हे कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्यामार्फत दिले जातात, त्याच्यामुळे आणखीन महत्त्वाचं आहे. हा पुरस्कार सत्तावीस फेब्रुवारीला, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की तो मराठी भाषा दिवस आहे, तर त्या दिवशी हे पुरस्कार दिले जातात. ओके, त्याच दिवशी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस सुद्धा आहे. आणि याआधी बऱ्याच जणांना हा पुरस्कार भेटला आहे, त्या व्यक्तीसुद्धा तुम्हाला माहिती पाहिजेत, कारण एक्झाममध्ये विचारतात बॅकग्राऊंड रिलेटेड प्रश्न. तर मंगेश पाडगावकरांना भेटलेला आहे, अरुण साधू यांना भेटलेला आहे, भालचंद्र नेमाडे, नारायण सुर्वे आणि ना महानोर. तर या व्यक्तींना हा पुरस्कार जन्म जनस्थान पुरस्कार हा ऑलरेडी भेटलेला आहे. त्याच्यामुळे ही नावं तुम्ही ॲज it is लक्षात ठेवा, एक्झाममध्ये दोन तीन लाईनर प्रश्न असतात, तुम्हाला दिसू शकतात तिथं. ओके, पुढची न्यूज बघू.
महाराष्ट्रामध्ये एक हरित स्ते हरित सेना स्थापन होते. हरित सेना, ओके. तर हरित सेना ही कशासाठी असेल? हरित म्हणजे त्याच्या नावामध्येच आहे की हे काहीतरी एन्व्हायरमेंटशी रिलेटेड असणार. ओके, तर एवढं तर तुम्हाला लॉजिक एक्झाममध्ये पण कळायलाच पाहिजे. आता देशामध्ये जर तुम्हाला आकडेवारी सांगायचं झालं तर देशामध्ये वन विभागानुसार देशाच्या एकूण क्षेत्रफळापैकी ॲटलिस्ट तेहतीस पट तेहतीस पर्सेंट तरी क्षेत्रफळ हे वनक्षेत्र असावं असं आपला वन विभाग सांगतो. मात्र जर रियालिटी बघितली तर भारतामध्ये फक्त चोवीस टक्केच क्षेत्र असं आहे की जे वनक्षेत्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. हे वन विभागाची आकडेवारी आहे. ओके, तर चोवीस टक्केच आहे देशातलं पूर्ण. आणि त्यापैकी महाराष्ट्रातलं जर विचार केला तर महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी फक्त आणि फक्त सतरा टक्केच क्षेत्र हे वनक्षेत्र आहे. त्याच्यामुळं फार सिरियस गोष्टी आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळेच आता आपल्या शासनाने काय ठरवलंय, महाराष्ट्र राज्याने काय ठरवलेलं आहे, राज्य वन विभागाने ठरवलंय की पन्नास कोटी वृक्षांची लागवड करायची येत्या एका वर्षामध्ये, एक ते दोन वर्षांमध्ये. ओके, पन्नास कोटी वृक्षांची. मग आता एवढे झाडं लावायचे आहेत, ह्याच्यासाठी मग ऑब्वियस आहे की तुम्हाला भरपूर लोकं लागतील, व्यक्ती लागतील, म्हणजे ह्याच्यासाठी म्हणून ही हरित सेना स्थापन करणार आहे. ओके, एवढी माहिती तुम्हाला कळाली असेल. आता मग ज्यांना कुणाला याच्यात व्हॉलेंटिअर म्हणून काम करायचं आहे यांनी महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती जाऊन त्याची माहिती मिळवून घ्या. ओके, म्हणजे गव्हर्नमेंटच्या साईटवरती जाऊन चेक करा. पुढची न्यूज आहे विश्व पंजाबी साहित्य संमेलनाशी संबंधित. आणि हे पहिल्यांदाच असं साहित्य संमेलन घडलंय, म्हणजे पहिलंच हे विश्व पंजाबी साहित्य संमेलन होतं. आणि हे कुठं होतं, कुठं झालं तर पुण्यामध्ये झालं आणि त्याचं उद्घाटन स्वतः नितीन गडकरींनी केलं होतं. ओके, त्याच्यामुळे आणखीन महत्त्वाचं आहे हे. आणि गुरु गोविंद सिंगांची तीनशे पन्नासावी जयंती नुकतीच झाली होती, तर त्याच्या निमित्ताने म्हणून हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं पुण्यामध्ये. तर हे जे आयोजन केलं हे सरहद नावाची एक संस्था आहे, तर या संस्थेने याचं पूर्ण आयोजन केलं होतं. याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे पंजाब गव्हर्नमेंट होतं, महाराष्ट्र गव्हर्नमेंट होतं, पुणे महानगरपालिका होती, तर सगळ्यांनीच अर्थसहाय्य केलेलं आहे. म्हणजे नियोजन होतं हे सरहद या संस्थेचं होतं, हे पण महत्त्वाचं लक्षात ठेवा. आणि हे अशा प्रकारचं पहिलंच साहित्य संमेलन आहे. ह्याचे अध्यक्ष विचारू शकतात तुम्हाला एक्झाममध्ये, तर त्याचे अध्यक्ष होते सुरजित सिंग पातर. तर हे पद्मश्री आहेत, तर पद्मश्री सुरजित सिंग पातर हे त्याचे अध्यक्ष होते संमेलनाचे. या संमेलनामध्ये एक आणखीन एक महत्त्वाची घटना घडली आणि ती म्हणजे विश्व पंजाबी गौरव पुरस्कार देण्यात आला धर्मेंद्रला. ओके, अभिनेता धर्मेंद्र यांना विश्व पंजाबी गौरव पुरस्कार देण्यात आला. तर महत्त्वाच्या या सगळ्या गोष्टी होत्या, तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करा. पुढची न्यूज बघू आपण.
जर ध्वनी प्रदूषण केलं महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला पाच वर्षाचा कारावास होऊ शकतो किंवा एक लाख रुपये दंड भरावा लागू शकतो. ओके, तर हा एक चांगला डिसिजन आहे, कारण आपल्याला माहिती नॉईज नॉईज पोल्युशनमुळे बरेच आजार व्हायला लागलेत आणि पर्यावरणाचा पण ऱ्हास होतोय, चिमण्या कमी होत चालल्यात. म्हणजे आपल्याला तर आहेच त्रास, मात्र बाकी आपलं जे सराउंडिंग आहे तिथे जे प्राणी वगैरे राहतात, पक्षी आहेत, त्या सगळ्यांनाच त्रास होतोय. तर त्याच्यामुळेच हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक इनिशिएटिव्ह घेतला आहे. तर जर ध्वनी प्रदूषण केलं, त्यांच्या ज्या लिमिट्स आहेत खाली मी तुम्हाला लिमिट्स पण सांगेल, तर लिमिट्स क्रॉस केल्या तर पाच वर्षाचा तुम्हाला कारावास होऊ शकतो किंवा एक लाख रुपयांपर्यंत दंड पे करावा लागू शकतो. ओके, तर वेगवेगळ्या चार कॅटेगरीमध्ये आपले क्षेत्र असे डिवाइड केलेले आहेत. एक म्हणजे औद्योगिक क्षेत्र आहे, त्यानंतर व्यापारिक क्षेत्र, रहिवासी क्षेत्र आणि शांतता क्षेत्र. तर हे असे चार कॅटेगरी केलेले आहेत, प्रत्येकाला लिमिट त्यांच्या त्यांच्या सेट करून दिलेले आहेत. तर दिवस म्हणजे दिवसा जे लिमिट राहील औद्योगिक क्षेत्रासाठी ते आहे पंच्याहत्तर डेसिबल. हे युनिट पण तुम्ही लक्षात ठेवा. नॉईज पोल्युशन कशामध्ये मोजतात हा पण प्रश्न येऊन गेलेला आहे बऱ्याच वेळेस, तर ते डेसिबलमध्ये मोजला जातो. तर दिवस कशाला कन्सिडर करायचं हे पण महत्त्वाचं आहे. सकाळी सहा ते रात्री सहा, तर हा जो काल हा जो पिरियड आहे तर याला दिवस कन्सिडर केले गव्हर्नमेंटनी. तर सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री सहापर्यंत दिवस. तर दिवस त्याच्या दिवसाचं जे लिमिट असेल ते आहे पंच्याहत्तर डेसिबल आणि रात्रीचे जे लिमिट असेल ते आहे सत्तर डेसिबल. ओके, सेवन्टी औद्योगिक क्षेत्रासाठी. व्यापारिक क्षेत्रासाठी तेच लिमिट आहे पासष्ट ते पंचावन्न, म्हणजे पासष्ट दिवसा पासष्ट डीबी दिवसा आणि रात्री पंचावन्न डेसिबल. रहिवासी क्षेत्रामध्ये आहे पंचावन्न ते पंचेचाळीस आणि शांतता क्षेत्रामध्ये पन्नास ते चाळीस. आता शांतता क्षेत्र म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की कुठले कुठले क्षेत्र हे शांतता क्षेत्र आहेत. तर पोलीस चौकीच्या जवळचा एरिया, शाळेचा जवळचा एरिया आणि त्याचबरोबर जे हॉस्पिटल्स आहेत तर त्याच्या जवळचा एरिया, याला आपण शांतता क्षेत्र म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. ओके, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. शांतता क्षेत्रामध्ये काय काय येतं, तर पोलीस चौकीचा एरिया, शाळा आणि रुग्णालय, तर हा एरिया सगळा शांतता क्षेत्रात येतो. ओके, तर या लिमिट लक्षात ठेवा, तुम्हाला जोड्या लावामध्ये मे बी विचारू शकतात. ओके, तर या लेक्चरमध्ये तुम्हाला कमी प्रश्न दिसले, मात्र जे सगळे प्रश्न होते हे एकदम क्वालिटी प्रश्न आहेत. याच्यावरती तुम्हाला एक्झाममध्ये हंड्रेड पर्सेंट दोन तीन क्वेश्चन्स तरी येणारच, त्याच्यामुळे व्यवस्थित लेक्चर बघा. आणि याच्या आधीसुद्धा बरेच लेक्चर्स अपलोड केलेले आहेत current affairs रिलेटेड. ज्यावेळेस तुम्ही जाल विजन करंट इश्यूच्या प्लेलिस्टमध्ये जाल तर तुम्हाला बरेच व्हिडिओज दिसतील आणि ते सगळे एकदा बघा, कारण हे जे सगळे व्हिडिओ आहेत हे आपण या चार ते पाच महिन्यांमध्येच टाकलेले आहेत. सगळे चॅनल सुरू केल्यापासूनचे सगळे जे व्हिडिओ आहेत ते सगळे बघा. सप्टेंबरचा एक पूर्ण मंथ आपण कंप्लीट केला आहे, त्याच्यातले अवॉर्ड्स वगैरे ते पण एक्झाममध्ये तुम्हाला येऊ शकतात. ओके, त्याच्यामुळे थोडं जास्त वेटेज आहे करंट अफेअरला आणि तुम्ही पण त्या दृष्टीनेच अभ्यास करा.
तर भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. तोपर्यंत हे लेक्चर कसं वाटले हे नक्की कळवा. ओके, लेक्चर आवडलं असेल तर त्याला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये पण त्याला शेअर करा. तर भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.